मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कधी असं झालंय का की सगळं आयुष्य हातातून निसटल्यासारखं वाटतंय, पैसा नाही, मार्ग दिसत नाही आणि मग मन पूर्णपणे खचून जातं. आज मी तुमच्याशी माझ्या आयुष्यातील असाच एक खरा अनुभव शेअर करणार आहे, जिथे दुष्काळ, आर्थिक अडचणी, डिप्रेशन आणि त्यातून बाहेर पडण्याचा एक अनपेक्षित मार्ग मला मिळाला. हा अनुभव आहे श्रद्धेचा, विश्वासाचा आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या शब्दांची खरी ताकद दाखवणारा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा हा. कदाचित हा अनुभव आज कुणाच्या तरी आयुष्याला नवी दिशा देईल. माझं नुकतंच लग्न झालेलं होतं. आयुष्यात नवा टप्पा सुरू झाला होता. जबाबदाऱ्या वाढल्या होत्या, स्वप्न होती, पण त्याचवेळी नियतीने एक कठीण परीक्षा घेतली. माझा व्यवसाय शेती आणि त्या वर्षी अगदी भीषण दुष्काळ पडला. शेतीला पाणी नाही, पीक नाही, उत्पन्न नाही. घरात जबाबदाऱ्या, संसाराची सुरुवात आणि हातात मात्र पैसा नाही. हळूहळू परिस्थिती इतकी बिकट झाली की मी पूर्णपणे खचून गेलो. मनावर प्रचंड ताण होता. काय करावं, कुठे जावं, कोणाला सांगावं, काहीही समजत नव्हतं. मी जणू डिप्रेशन मोडमध्येच गेलो होतो. एक दिवस रात्री नेहमीप्रमाणे शेताला पाणी द्यायला गेलो. अंधार, शांतता आणि मनात विचारांचा गोंधळ. घरी परत आल्यावर सहज मोबाईल हातात घेतला. यूट्यूब उघडलं आणि सर्च केलं, डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर काय करावे? आणि तेव्हाच एक आश्चर्यकारक गोष्ट घडली. माझ्या सर्च हिस्ट्रीत पहिलाच व्हिडिओ दिसला, ज्या व्हिडिओचं कॅप्शन एक वाक्य होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ते वाक्य वाचून मी स्तब्ध झालो, जणू ते शब्द माझ्यासाठीच होते. मी तो व्हिडिओ उघडला. त्यामध्ये मला स्वामी समर्थांची माहिती मिळाली, त्यांचे विचार, अनुभव आणि श्रद्धेची ताकद. आणखीन एक योगायोग म्हणजे फक्त 3च दिवसांपूर्वी कलर्स मराठी वाहिनीवर स्वामी समर्थांची मालिका सुरू झाली होती. इतक्या हलाखीच्या निराश अवस्थेत असलेला मी ती मालिका पाहायला सुरुवात केली आणि हळूहळू, खूप हळूहळू माझी परिस्थिती बदलायला लागली. तेव्हापासून मी आणि माझी आई दररोज रात्री जेवणाच्या वेळी मोबाईलवर स्वामींची मालिका पाहू लागलो. ती मालिका पाहताना माझ्यातच काहीतरी बदल होत होते असं मला स्पष्ट जाणवायला लागलं. मन शांत व्हायला लागलं, नकारात्मक विचार कमी झाले, आशा पुन्हा जागी झाली.